अरे नवनाथ, काय म्हणतोस, कसा आहेस? अरे साखरमान्या, कधी इलं मुंबईवरना? मला ना 4 दिवस झाले, होळीला आलोय मुद्दाम, सुट्टी काढली, बोलो होळीला जाऊन या गावी. तुझा कसं चालला बाकी मुंबईत काम धंदो हा ना व्यवस्थित? अरे माझा काम ना चाललंय रे नीट. सकाळी 9च्या ट्रेनने जायचं, रात्री 8 वाजता परत यायचं. खातोय ट्रेनचे धक्के, आणि जीव मेटाकुटीला येतो घरी येईपर्यंत. अरे पण तू मुंबईत गेलंस कशा? हय होतंस, तुका वाईट बरी नोकरी होती नाही म्हणजे तुझे काजूची बागा, आंब्याची बागा, तुका त्यातनं चार पैसे मिळत होते. एकुलते एक आशी तुझो, तुका जावची गरज मुंबईत काय पडली? हय रवलंस तरी सुखांचा भागत होता ना रे. अरे मुंबईत जाऊ ना तो काय करू रे, तू सांग आधी. 3-4 वर्ष लग्नाची घरी बोलणी झाली आहेत, पण कोण पोरगी द्यायला तयार नाही, कारण गावी नोकरी करतो म्हणून. सगळे म्हणतात मुंबईला मुलगा पाहिजे. शेवटी कंटाळून घरातले म्हणाले जा मुंबईत बाबा एकदाचा आणि नोकरी मुंबईत कर, बघूया लग्न जमतं काय. ता पण बरोबर बोलला रे. आजकाल या फॅडच झाला. गावच्या मुलींका कशा त्यांच्या आशी ऑफिसकच मुंबईत जावं लागता. त्यामुळे काय करणार, इकडच्या पोरांची लग्न होत नाही, मोठी अडचणच झाली आहे. पण बाकी तू असं काय करतं, इल्यापासून बघतय तसं आपली मालवणीनं बोलूक बघत नाहीस तो. 4 दिवस झाले तुका मुंबईत जाऊन, भाषा विसरलंस की मुद्दाम बोलत नाही माझ्या वांगडान? काय झालं नक्की तुझा? मालवणी? अरे कोण बोलतंय मालवणी? मुंबईत गेलो मी, ऑफिसमध्ये मालवणी बोलायला लागलो, लोक चेष्टा करायला लागले, गंमत करायला लागले माझी. बिल्डिंगमध्ये मालवणी बोलायला लागलो, लोक चेष्टा करायला लागले, गावठी मला म्हणायला लागले. म्हणून मी आता मुंबईत मालवणी सोडून दिलं. मालवणी आता बोलत नाहीत. कशाला मालवणी बोलली पाहिजे? अरे कोण बोलता मालवणी ह्या तू विचारतस? अरे तू हयसर मोठं झालंस, हय शाळा शिकली, हय कॉलेज केलं, आता मुंबईत गेलंस, तू म्हणतो कोण बोलता मालवणी? हय तर कोकणात बाहेरचे लोक येऊन मालवणी शिकले, बोलूक लागले. खयच्याही बाजारात जा, मारवाडी, तुझो केरळी, तुझो बेकरीवालो, एवढाच काय, आता देवगडपासना बागे राखूक नेपाळी येतात, ते पण आता बोलतात मालवणी, त्यांका पण मालवणीची गोडी वाढली, ते पण मालवणी भाषेत बोलू लागले. आणि तुका मालवणी बोलूक लाज वाटता? काय म्हणतस या तू? एवढाच कित्या, खयच्याही मराठी मालिकेत बघ, एक तरी मालवणी कॅरेक्टर असता, त्याशिवाय मालिकाच पूर्ण होत नाही. कारण त्यांकाही माहिती या मालवणी प्रेक्षक काय आहेत ते, मालवणी कॅरेक्टर भाषेची ताकद काय आहे. आणि तू मालवणी बोलूक लाजतं काय या? तुका अजून मालवणी भाषेचं महत्त्व माहिती नाही वाटता. सात समुद्रापार आपल्या बाबूजी म्हणजे आपले हास्यसम्राट मच्छिंद्रनाथ कांबळी यांनी नाटकाच्या माध्यमातून अटकेपार झेंडो आपल्या मालवणी भाषेत घेऊन गेलेले आहेत ते. त्यांचो आज अभिमान दिवस म्हणजे 4 तारीख मालवणी भाषा दिवस दरवर्षी साजरो केला जाता. तर त्यानिमित्तानं तरी आता तू मालवणी भाषा बोलूक लाग पुन्हा एकदा, लाजू नको आता. होय रे, तू माझे डोळे उघडलंस. आतापासून मी लाजणार नाही मालवणी बोलूक. आतापासून दिल से मालवणी.